खासदार राजाभाऊ वाजे यांनी नवीन वर्षाची सुरुवात केली. आदिवासी दुर्गम भागात ठाणापाडा, हर्सुल भागात खासदार राजाभाऊ वाजे यांचा दौरा, जाणून घेतल्या समस्या. डोंगरदरीतील पाड्यांवर थेट जात घेतली आदिवासी बांधवांची भेट. अतिशय दुर्गम भागातील नागरिकांना खासदार राजाभाऊ वाजे यांनी दिला दिलासा. नाशिक लोकसभा मतदारसंघातील ठाणापाडा आणि हर्सुल हा भाग अतिशय दुर्गम लोकवस्तीचा भाग आहे. या ठिकाणी डोंगर दरीत आदिवासी बांधव वास्तव्यास आहेत. खासदार राजाभाऊ वाजे यांनी नवीन वर्षाची सुरुवात या दुर्गम भागात दौरा करत केली आहे. पुढील काही दिवस खासदार वाजे या भागाचा दौरा करून तेथील नागरिकांकडून समस्या जाणून घेणार आहेत. नवीन वर्षाची सुरुवात खासदार राजाभाऊ वाजे यांनी अशा पद्धतीने थेट दुर्गम भागातील जनतेच्या दारात जात समस्या जाणून घेत केली आहे. खासदार वाजे यांनी थेट आदिवासी जनतेत जात त्यांच्या समस्या जाणून घेतल्याने नागरिकांनी मोठे समाधान व्यक्त केले आहे. नवीन वर्षाची सुरुवात झाली. जगभरात मोठ्या जल्लोषात नववर्षाचं स्वागत झाले. अनेकांनी नवीन संकल्प केले आणि त्यानुसार आपल्या जीवनात मार्गक्रमण सुरू केले. मात्र नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी एक अनोखा आदर्श घालून देण्याचं काम केलंय. सतत जनतेत असणारा माणूस, जनसामान्यांचा हक्काचा माणूस आणि सहज उपलब्ध असणारा लोकप्रतिनिधी म्हणून खासदार राजाभाऊ वाजे यांची ख्याती आहे. त्याच त्यांच्या ख्यातीला अनुसरून खासदार वाजे यांनी आपल्या नववर्षाची सुरुवात विधायक कार्यातून केली आहे. त्यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातील हर्सुल, त्र्यंबकेश्वर, ठाणापाडा येथील अतिदुर्गम आदिवासी भागाचा दौरा करून तेथील नागरिकांकडून समस्या जाणून घेतल्या. तसेच या भागात सुरू असलेल्या विविध विकास कामे, योजना आदींची पाहणी केली. यावेळी दुर्गम दरीखोऱ्यातील आदिवासी पाड्यांना देखील राजाभाऊ खासदार राजाभाऊ वाजे यांनी भेट दिली आहे. यावेळी आदिवासी बांधवांनी खासदार वाजे यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले. तसेच खासदार स्वतः समस्या जाणून घेण्यासाठी इतक्या दुर्गम भागात आल्याने समाधान देखील व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.